नमस्कार, आज आपण बघणार आहे गुळंबा कसा बनवायचा. तर त्यासाठी मी इथं काही कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर या पाण्यामध्ये टाकल्या, कारण कैऱ्या अशा वरून तेलकट असतात, त्यासाठी स्वच्छ होण्यासाठी. आणि इथं आपल्याला लागणार आहे गूळ. तर गूळ हा मी अंदाजे घेतलेला आहे, कारण कैऱ्या जर तुम्ही मोजून घेत असेल, अर्धा किलो कैऱ्या असेल तर मग गूळ पण सारख्या प्रमाणातच घ्या. तर मी पुढं हा गूळ मोजलच किती आहे तर कैऱ्या किसल्यानंतर. त्यानंतर लागणार आहे दालचिनीचा एक तुकडा आणि विलायची पावडर लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण या कैऱ्या चांगल्या स्वच्छ धुवून घेऊया. कैरी आपण सगळ्यात आधी चांगली स्वच्छ अशी पाण्याने छान अशी धुवून घेऊया. त्यामुळं काय होईल, याच्यावर जे तेलकट लागलेलं असतं तर ते सर्व काही छान निघून जाईल आणि कैरी पण छान धुतल्या जाईल. त्यासाठी तर संपूर्ण कैऱ्या चांगल्या धुवून घ्यायच्या आणि एक इथं कपडा घ्यायचा आहे, त्याने चांगली अशी पुसून घ्यायची आहे, कोरडी करून घ्यायची. तर मी इथं कॉटनचा एक रुमाल घेतलेला आहे. तर कैरी जी आहे ती निवडत असताना अशी कडक असली पाहिजे चांगली आणि अशी पिवळी झालेली घ्यायची नाही गुळंबा करण्यासाठी, नाहीतर मग काय होतं, गुळंबा खराब होऊ शकतो लवकर, त्यासाठी. आणि आतून पण ती अशी पिकलेली नाही पाहिजे, तर अशी पांढरी शुभ्र दिसली पाहिजे कैरी कट केल्यानंतर. तर सगळ्या कैऱ्या आपण छान स्वच्छ धुवून आणि अशा कोरड्या करून घेऊयात. संपूर्ण कैरी छान अशी स्वच्छ करून झालेली आहे, स्वच्छ धुतली आणि पुसून पण घेतली आहे. तर सगळ्यात आधी आता आपण याचं देठ कट करून घेऊया. तर पाहू शकता बघा कैरी आतून कशी छान दिसत आहे, अजिबात अशी पिकलेली वगैरे नाही आहे. तर सगळ्या कैरीचे आपण सुरुवातीला असे देठ कट करून घ्यायचे आहे. संपूर्ण कैरीचे देठ आपल्या इथं कट करून झालेले आहे. आता आपण काय करणार आहे, तर याला सोलून घेणार आहे. याची जी वरची साल आहे ती काढायची आहे. तर सगळ्या कैऱ्या अशा सोलून घ्यायच्या आहे सुरुवातीला. कैरी सोलून झालेली आहे, तर आता ही किसून घ्यायची आहे. तर मी इथं एक किसणी घेतलेली आहे. तुमच्याकडे जी किसणी असेल तर त्या किसणीच्या मदतीने तुम्ही संपूर्ण कैरी अशी किसून घ्या. तर कैरी संपूर्ण चांगली किसून घ्यायची आणि यामधली जी कोय असते ते बाजूला काढायची आहे. संपूर्ण कैरी इथं किसून झालेली आहे. तर आता एका वाटीच्या साहाय्याने संपूर्ण किसलेली कैरी आपण मोजून घेऊया आणि त्याचप्रमाणे गुळाचं पण प्रमाण घेऊया मग मोजून.
तर पाहू शकता तुम्ही, पाहिलंच असेल तर 2 वाटी भरलेला आहे किसलेली कैरी. तर आता आपल्याला गूळ पण तितकाच लागणार आहे. हे 2 वाटी झालेलं आहे हे प्रमाण. तर आता गूळ पण आपण एवढाच घेणार आहे या वाटीने मोजून. तर गूळ पण आपण बरोबर 2 वाटी घेतलेला आहे, पाहू शकता. तर आता आपण गुळंबा बनवायला घेऊया. इथं आता मी एक गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर ही जाड बुडाची कढई आहे ॲल्युमिनियमची. तर गुळंबा किंवा sakhar amba बनवत असताना जाड बुडाचीच कढई घ्या, म्हणजे गुळंबा करपणार नाही. तर आता सगळ्यात आधी आपण ही किसलेली कैरी यामध्ये टाकून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवलेली आहे सुरुवातीला. आता यामध्ये आपण टाकणार आहे गूळ. संपूर्ण गूळ टाकून घ्यायचा आहे. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथं थोडीशी आपण आता सुरुवातीला गॅसची फ्लेम वाढवायची आहे, एकदम थोडी, म्हणजे हा गूळ चांगला वितळेल. तर सुरुवातीला थोडा गूळ विरघळतपर्यंत गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची आहे. तर मी इथं मीडियम फ्लेम ठेवलेली आहे गॅसची आणि अधूनमधून याला चमच्याने असं व्यवस्थित मिक्स करत राहायचं. यातला गूळ विरघळलेला आहे. तर आता आपण इथं गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि यामध्ये जो आपण दालचिनीचा तुकडा घेतला होता तर तो टाकायचा आहे आणि लो फ्लेमवर हा गुळंबा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे कैरी यामधली कच्ची राहायला नको, नाहीतर मग गुळंबा खराब होऊ शकतो लवकर. तर लो फ्लेमवर आता आपण याला चांगलं शिजवून घेऊया आणि अधूनमधून यामध्ये असं चमच्याने मिक्स करत राहायचं याला, म्हणजे जेणेकरून हा करपणार नाही. त्यासाठी अर्धा तास झालेला आहे. मी हा गुळंबा मस्त असा लो फ्लेमवरती शिजवलेला आहे, झाकण न ठेवताच, आणि अधूनमधून याला चमच्याने असं मिक्स केलेला आहे. तर पाहू शकता आपला गुळंबा छान असा मस्त झालेला आहे, छान कलर आलेला आहे आणि अजिबात बुडाला पण लागलेला नाही आहे. आणि आता हा कढई असा सोडायला लागलेला आहे, म्हणजे कढईपासून हा असा बाजूला व्हायला लागलेला आहे. पाहू शकता असा एकसारखा असा येत आहे, म्हणजे आपण जर याला असं मिक्स केलं तर हा असा एका जागी येत आहे पूर्ण गुळंबा. म्हणजे आता आपण समजायचं की हा गुळंबा आपला छान शिजलेला आहे आणि झालेला आहे. तर या स्टेजला आता आपण यामध्ये विलायची पावडर टाकूयात आणि आता परत एकदा आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर साधारण याला अर्धा तास तरी लागतो गुळंबा शिजण्यासाठी. तर छान असा मस्त आपला गुळंबा छान शिजलेला आहे.
तर विलायची पावडर पण आपण टाकली यामध्ये आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर आता या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे आणि कढई दुसऱ्या बाजूला आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तर ही कढई संपूर्ण थंड होऊ द्यायचा आहे यामधला गुळंबा. संपूर्ण गुळंबा थंड झाल्यानंतर मी एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेतला आहे आणि हा थोडा मी काचेच्या बरणीमध्ये भरलेला आहे. तर हवाबंद बरणीमध्ये तुम्ही पण असा भरून ठेवा, म्हणजे चांगला टिकेल आणि ह्याला अजिबात पाणी वगैरे लागू द्यायचं नाही. तर असं चांगल्या ठिकाणी ठेवा किंवा मग तुम्ही फ्रीजमध्ये पण स्टोअर करून ठेवू शकता. आणि हा तुम्ही चपातीसोबत किंवा रोजच्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. यावर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप पण टाकून खाऊ शकता. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.